नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील जनतेच्या वाहतूक समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी आमदार बाबुराव कोहळीकर यांनी परिवहन मंत्री प्रतापरावजी सरनाईक यांची भेट घेऊन हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सेवाबाह्य झालेल्या परिवहन महामंडळाच्या बसेस संदर्भात सखोल चर्चा करून हदगाव हिमायतनगर मतदारसंघात नवीन बसेसची मागणी केली आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील बहुतेक बसेस जुन्या आणि मोडकळीस आल्या आहेत, तर अनेक बसेस सेवाबाह्य झाल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. उन्हाळ्याचा कडाका, भर दुपारी उष्णतेमुळे प्रवास करणे असह्य झाले आहे आणि त्यातच लगनसराई हंगामामुळे प्रवाशामध्ये मोठी वाढ झाली आहे. पण बसेसची उपलब्धता कमी असल्याने गर्दी आणि गैरसोयींना प्रवाशांना सामोरं जावे लागत आहे. त्यातच विद्यार्थ्याची गैरसोय, शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना नियमित प्रवाशांसाठी बसेस न मिळाल्यामुळे शिक्षणावर देखील त्याचा परिणाम होत आहे. अशा सेवाबाह्य झालेल्या बसेस रस्त्यावर कुठेही बंद पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांना आणि विद्यार्थ्यांना गैरसोयीला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे नवीन बसेसची तातडीने व्यवस्था करावी, जेणेकरून प्रवासी सुखरूप प्रवास करतील, अशी मागणी आमदार बाबुराव कोहळीकर यांनी परिवहन मंत्री प्रतापरावजी सरनाईक यांच्याकडे केली आहे. Bureau report, GK news, Hadgaon, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.